ग्राहकांच्या मागणीनुसार क्वालिटी हैदराबादी दम चिकन बिर्याणी व मटन बिर्याणी ग्राहकांच्या सेवेत दाखल झाली आहे. ओझर दहावा मैल परिसरात जुन्या हॉटेल फौजी शेजारी असलेल्या या क्वालिटी हैदराबादी दम चिकन बिर्याणी व मटन बिर्याणी दुकानामध्ये पार्सल तसेच लग्न कार्याच्या सर्व प्रकारच्या ऑर्डर स्वीकारत असून फॅमिलीसह देखील आपण या बिर्याणीचा स्वाद घेऊ शकता. अस्सल हैदराबादी दम चिकन बिर्याणी व मटन बिर्याणी हैदराबादी मसाले वापरून तयार केले जाते. तयार करण्यासाठी अनुभवी कारागीर देखील हैदराबादी चिकन स्पेशल बिर्याणी, मटन बिर्याणी बनवणारे आहेत. ओझरमधील श्री खंडेराव महाराज यात्रेमध्ये देखील या बिर्याणीला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. या बिर्याणी संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना क्वालिटी हैदराबादी दम चिकन बिर्याणी व मटन बिर्याणीच्या संचालकांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, आपण इकडे क्वालिटी हैदराबाद बिर्याणी चालू केलेली आहे. मटन बिर्याणी आहे आणि आपण मटन थाली बी ठेवलेली आहे, चिकन थाली बी ठेवलेली आहे. आपल्या सेवासाठी, वजरकरांसाठी दहावं मैल आपला ॲड्रेस आहे, दहावा मैल एअरपोर्ट कॉर्नर. तुम्ही अवश्य इथं भेट घ्यावा आमच्या क्वालिटी हैदराबाद दम बिर्याणीवर.
काय काय प्रकार बिर्याणीचे, काय काय प्रकार आहेत?
बिर्याणीचे चिकन दम बिर्याणी आहे, मटन दम बिर्याणी आहे आणि आपण मटन थाली ठेवलेली आहे आणि चिकन थाली ठेवलेली आहे. हे स्पेशल आपलं मटन बिर्याणीचं स्पेशल आयटम आहे. अवश्य आपण भेट घ्यावा. फॅमिलीसह आपण येऊ शकत्या, असं काही आपल्याला ये ये नाही. अवश्य आपण भेट घ्यावा. एक बारा आम्हाला सेवा करायची संधी द्यावा आणि पार्टीची ऑर्डर बी घेतल्या जाते आणि आपण बड्डेचे ऑर्डर बी घेतले.